करण्याचं कारण म्हणजे आज बिहारमध्ये जे आम्हाला भेटली उपलब्धी ही फार सन्माननीय आहे आणि एवढा सगळा हे झाल्यामुळं आम्ही खूप आनंद झाला आम्हाला सगळ्या कार्यकर्त्यांना. आणि योगायोग आज बिहारची मुलगी पण आमच्याबरोबर इकडं आहे, खुशबू म्हणून, तिलाही खूप आनंद झालेला आहे. प्लस UPचे पण लोक आहेत आमच्याबरोबर, दिव्या पाठक, प्लस आमच्या महाराष्ट्राच्या प्रेरणा सलोनी, सगळ्यांना खुशी झालेली आहे. नक्कीच BJPचे जे काय निर्णय होईल त्याच्यामध्ये खूप विजयचा वाटा होणार आहे. आणि आज मोदी साहेबांवरती जो विश्वास आहे आणि देवेंद्र साहेबांचा विश्वास चालू आहे, मोदी साहेबांनी त्यांचा करिश्मा परत एकदा दाखवून दिलेला आहे बिहार election मध्ये. आज मोदी साहेब म्हणजे काय आहे ते आज लोकांना सगळं घडून आलेलं आहे. मग त्यांनी जो भारतात जो बदल घडलेला आहे त्या सगळीकडे त्याचा ॲक्सेप्ट चालू आहे.
बिहारच्या निवडणुकीमध्ये NDAला स्पष्ट बहुमत मिळाल्याने, मोठा विजय प्राप्त झाल्याने खोपोलीतील भाजप कार्यकर्त्यांनी भाजप कार्यालयाबाहेर मोठा जल्लोष साजरा केलेला आहे. पेढे वाटले, फटाके फोडून हा जल्लोष साजरा केलेला आहे. या जल्लोषामध्ये खोपोली शहर अध्यक्ष ज्येष्ठ नेते यशवंत साबळे, काशीनाथ परटे, विक्रम साबळे सगळेच मान्यवर पदा यावेळी उपस्थित होते.